नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये मी स्वाती बापट तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मागच्या चारही भागांमध्ये आपण वेगवेगळ्या कवितांचा रसग्रहण, त्याचा काव्यानंद अनुभवला. आपल्याला हे सर्व भाग नक्की आवडले ह्याची मला खात्री आहे. तुमच्या लाईक्सने, तुमच्या कमेंट्सनी, वेगवेगळ्या माध्यमातून हे आमच्यापर्यंत पोचलं. आपण या चॅनलच्या माध्यमातून भारतीय परंपरेतील सणवार, रीतिरिवाज, उत्सव आणि त्यांचं सामाजिक, सांस्कृतिक किंबहुना आध्यात्मिक महत्त्व सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. याच अनुषंगानं या महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण येणारे खास दिनविशेष आजच्या भागातून बघणार आहोत. तेव्हा आजचा भाग मासानाम मार्गशीर्षोहम. संहिता लेखन नेहमीप्रमाणे माझी आई डॉक्टर शुभांगी पातुरकर हिचं आहे. आमच्या आधीच्या सर्व भागांप्रमाणे हा भागही तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. मार्गशीर्ष महिना याचं प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या गीतेमधून त्याचं महत्त्व सांगून ठेवलं आहे. आपली विभूती कुठे बरं आहे हे सांगताना भगवंत म्हणतात, महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे, मासानाम मार्गशीर्षोहम असं त्याचं वचन आहे. त्यामुळे मंडळी, भारतीय पंचांगानुसार या महिन्यातील शुक्ल पक्षात सणावारांची अगदी रेलचेल असते. डिसेंबर महिन्याचा पहिला पंधरवाडा खरोखरच सणावारांनी गजबजला असतो. मार्गशीर्षाची सुरुवातच देवदिवाळीनं होते. शुक्ल प्रतिपदा म्हणजे देवदिवाळी. या दिवशी सर्व देवतांचं पृथ्वी तलावर दिवाळी साजरी करण्यासाठी आगमन होतं असं म्हणतात. त्यांच्या एकत्र दर्शनाचा योग पुण्यप्रद समजला जातो. बनारसला गंगेच्या काठी, इतरत्र नद्यांच्या काठी, संगमावर या दिवाळीचं महत्त्व पूर्वापार चालत असल्यानं तिथं या दिवशी पुण्यस्नानासाठी भाविकांची गर्दी झालेली असते. संध्याकाळी नदीपात्रात छान दिवे सोडले असतात. इतरत्रही या दिवशी कुलदेवता, ग्रामदेवता यांचे दिवे ओवाळून पूजन केले जाते. याच दिवशी खंडोबाच्या सहा दिवसांच्या नवरात्राला सुद्धा सुरुवात होते.
मार्गशीर्ष पंचमीला येते नाग दिवाळी. या दिवशी नागपूजन केलं जातं. कणकेचे किंवा बाजरीच्या पिठाचे दिवे केले जातात. त्यांना नागदिवे म्हणतात बरं का. नागदेवता ही पाताळ देवता आहे. आपल्या कुळातील मुख्य पुरुष आणि मुलाबाळांच्या आयुष्यासाठी हिचं पूजन केलं जातं. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या नावे एक एक पदार्थ त्याचा त्याचा दिवा म्हणून केला जातो. तो एका ताटात ठेवायचा, ते नागदिवे प्रज्वलित करायचे, त्याचा नैवेद्य दाखवायचा. ही परंपरा खूप जुनी आहे. लगेच दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष षष्ठीला चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी असं म्हणतात. जेजुरी गडावर खंडेरायाच्या पराक्रमाचा जागर हा खूप मोठा सण असतो. खंडेराया म्हणजे शिवाचा अवतार. त्यालाच लोकभाषेत मल्हारी मार्तंड, खंडोबाराया किंवा भैरव असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचे भक्तगण दूरवर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापासून अगदी कर्नाटकापर्यंत पसरलेले आहेत. जगातील दुष्ट प्रवृत्ती जनसामान्यांना त्रास देतात, सळो की पळो करून सोडतात. मग दैत्यांशी सामना करायसाठी लागणारं बळ हे जनसामान्यांजवळ कुठून असणार? मग साहजिकच ते देवाला शरण जातात, त्याचा धावा करतात, त्याला सुटकेसाठी आपली विनवणी करू लागतात. मग भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देऊन देव धावत येतो, युद्धामध्ये विजय मिळवतो. मग पराक्रमाबद्दल जी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भक्तांनी केलेला जो जल्लोष आहे, जो जागर आहे, हे बहुतेक आपल्या धार्मिक सणांचं बघा वैशिष्ट्य असतं. आणि तसंच इथं सुद्धा झालंय. खंडोबाची कथा ही याच प्रकारची आहे. मणी आणि मल्ल्या ह्या प्रजेला छळ करणाऱ्या दोन दैत्याचा दैत्यांचा खंडेरायाने वध केला. मार्गशीर्ष प्रतिपदेला सुरू झालेलं हे युद्ध चंपाषष्ठीला संपलं. अशा प्रकारे खंडेरायानं सतत सहा दिवस युद्ध करून प्रजेची या त्रासापासून सुटका केली. मग स्वर्गातून सुद्धा देवांनी त्यांच्यावर चंपा फुलांच्या वृष्टी त्याची केली. म्हणून त्याची कृतज्ञ स्मृती जागवण्यासाठी हा सहा दिवसांचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी सुद्धा खंडेरायाच्या म्हाळसा आणि बाणाई अशा त्यांच्या दोन भार्यांसह त्यांचं पूजन केलं जातं. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की भरीत आणि बाजरीच्या रोडग्यांचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. विड्यांच्या पानां सकट एक ताट ठेवून त्या ताटात सगळे हे भक्तगण ते ताट मिळून खालीवर उचलतात. मग ह्यालाच खंडोबाची तळी उचलणं असं सुद्धा म्हणतात. मग आरती केली जाते. खंडेरायाच्या विजयाने हर्षित झालेल्या त्यांच्यावर देवतांनी मग सुवर्ण मुद्रा उधळल्या होत्या. त्याचं स्मरण म्हणून मग हळदीचा भंडारा उधळल्या जातो.
येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष केला जातो. त्यानंतर दर्शनाचा लाभ घेऊन भक्तगण प्रसाद ग्रहण करतात आणि मग अशा प्रकारे सहा दिवस चाललेलं हे हा सगळा सोहळा त्याची सांगता होते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल एकादशी ही तर फार मोठी तिथी आहे. म्हणजे या दिवशी भगवंतांनी अर्जुनाला गीता सांगितली असं म्हणतात, म्हणून हिला गीता जयंती किंवा मोक्षदा एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात अनेक ग्रंथ आहेत, फक्त जयंती मात्र या गीतेची साजरी केली जाते, कारण बाकीचे ग्रंथ हे माणसांनी लिहिलेले आहेत, पण गीता मात्र पर प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितली आहे. त्यामुळे सोळा कलांचा अवतार असलेला असा हा योगेंद्र कृष्ण, आप्तस्वकीयांशी लढण्याच्या कल्पनेनी जो गांगरून गेलाय असा हा अर्जुन, आणि त्यालाही त्यांनी गीता सांगितली आहे ती या दिवशी. कुरुक्षेत्रावर धर्मयुद्ध सुरू होण्यापूर्वी कसा झालाय पार्थ, हतोत्साह झालाय, निराश झालाय, उदास झालाय, आणि मग त्याला कृष्णांनी हा उपदेश केला. त्याला कर्मप्रवण करण्याच्या निमित्तानं अखिल भारतीयांसाठी नव्हे तर मी तर म्हणेन सर्व संपूर्ण मानव जातीसाठी, त्यांच्या कल्याणासाठी हा उपदेश भगवान करून जातात. गीतेच्या अठरा अध्यायांमध्ये सर्व शास्त्रांचा समन्वय झाला आहे. त्यामध्ये तुम्ही बघा, ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे, भक्तियोग आहे, सांख्ययोग आहे. आणि निव्वळ हे योग सांगितलेले नाहीत तर त्याची सांगड ही अशी कर्माशी घालून दिलेली आहे. म्हणजे मानवाच्या सर्व समस्यांना समाधानकारक उत्तरं गीता देते, त्यांना मार्गदर्शन देते, हिंमत देते, प्रेरणा देते, उद्देश सांगते, ज्ञानामृत देते, नवीन एक उमेद अशी निर्माण करते. सर्व वेदांचं सार उपनिषदांमध्ये आलं आहे आणि अशा उपनिषदांचं सार म्हणजे आपली गीता. श्रीमद भगवद्गीता हा आपला पवित्र असा धर्मग्रंथ आहे, तो विश्वग्रंथ आहे. तृप्त, शांत, सुखी, समाधानी, यशस्वी जीवनाचा जगण्याचा तो शाश्वत मार्ग आहे. श्रीमद भगवद्गीता ग्रंथ हा खरं तर भारतीय तत्वज्ञानाचा मेरुमणी आहे, भारतीय गौरव आहे, शान आहे. दिव्य अशा अध्यात्मविद्येचा आपल्याला लाभलेला असा हा मौल्यवान ठेवा आहे. अन्यधर्मी अन्य धर्मीयांना सुद्धा बघा आपले आपले धर्मग्रंथ हे वंदनीय अनुकरणीय असतात. आपल्यासाठी सुद्धा श्रीमद भगवद्गीता तशीच अनुकरणीय, वंदनीय आहे आणि ती असलीच पाहिजे.
आद्य शंकराचार्य, ज्ञानेश्वर माऊली, योगी अरविंद, लोकमान्य टिळक असतील, विनोबा भावे असतील, यासारख्यांनी जिच्यावर भाष्य केलं आहे अशी ती गीता. आणि हिची थोरवी स्वयंसिद्ध आहे. यंदा गीतेची पाच हजार एकशे सत्तावन्नावी जयंती आहे. बघा, इतकी वर्ष लोटली, अद्यापही तिच्यातलं तत्वज्ञान कालबाह्य झालेलं नाही, कारण ते सर्वकालिक आहे, सर्वांच्या कल्याणासाठी आहे. मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. आपल्या धर्मात अनेक देवदेवता आहेत, अनेक अवतार त्यांचे आहेत, त्यांची उपासना करणारे अनेक पंथ आहेत. दत्त संप्रदाय हा त्यांच्यापैकीच एक मोठा संप्रदाय आहे. दत्ताचा अवतार इतर देवांपेक्षा थोडा वेगळा आहे. तो कुणा एका देवाचा नव्हे तर ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तिघांचा एकत्रित अवतार आहे. शिवाय इतर देवांच्या मूर्तींची पूजा केली जाते, मात्र दत्तांचा निवास असलेला औदुंबर वृक्ष, त्याच्या पादुका ह्या देखील दत्ता इतक्याच पूजनीय मानल्या जातात. याशिवाय या अवतारात त्यांनी कुठल्याही दैत्यांचा बघा वध केला नाही. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा असं ज्याचं वर्णन आहे. अर्थात हे कल्पनाचित्र आहे, पण म्हणून तीन शिरं आणि सहा हात असा हा देव दिसतो. त्याची जन्मकथा गुरुचरित्र ह्या ग्रंथात आलेली आहे. थोडक्यात ती मी इथं सांगते. माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती या तिघींनी आपल्या सत्वाचा त्यांना गर्व झाला होता आणि त्यांचं हरण करण्यासाठी नारद मुनींनी मृत्यूलोकातील अनसूयेचं सत्व अधिक तेजस्वी असल्याचं सांगितलं. मग ते ऐकून तिघींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना तिचे सत्वहरण करण्यासाठी पाठवलं. तिघांनी याचक रूपात अत्री मुनींच्या आश्रमात जा-, जाऊन अनसूयेला भिक्षा मागितली. मात्र तिचं श्रेष्ठ असं सतीत्व कशात आहे हे आडपडदा न होता कळावं ही मागणी केली. असं तेज फक्त बालकांच्या निरागसतेनेच लक्षात येतं, गम्य होतं, म्हणून तिनं या अनसूयेनं त्यांना बालक रूप दिलं. त्यांना पाळण्यात टाकलं. अत्री ऋषी आश्रमात परत आल्यावर त्यांना पाळण्यात हे बालक दिसले आणि आश्चर्य व्यक्त केलं त्यांनी. इतक्या तिन्ही देवी आपापल्या पत-, आपापल्या पतीला शोधत तिथं आल्या. त्यांना बालक रूपातील आपले हे पती ओळखता आले नाही. अहंकाराचा पडदा दूर होताच त्यांना ते दिसले. नंतर त्यांच्याच आशीर्वादाने अत्री ऋषींना तीन मुलं झाली. ब्रह्मदेवाच्या कृपेनं सोम, महेशाच्या कृपेनं दुर्वास आणि विष्णूंच्या कृपेनं दत्तात्रय, म्हणजेच हा दत्ताचा अवतार.
या खरं सांगायचं तर कथेचं आध्यात्मिक आध्यात्मिक तात्पर्य असं आहे की मनातला अहंकार दूर करण्यासाठी अनसूय असावं लागतं. म्हणजे मनातली असूया, मनातला जो मत्सर आहे तो दूर केला की मगच आपल्याला आनंद प्राप्त होतो. त्यासाठीच दत्तात्रयाचा अवधूत अवतार झाला आहे. तो एका जागी एका ठिकाणी न थांबता फिरत राहतो. मनामनात असलेली ही अहंकारी वृत्ती नाश करतो. दत्तांची विभूती नंतरच्या काळातही श्रीपाद वल्लभ स्वामी, श्री नरसिंह सरस्वती, स्वामी समर्थ, श्री माणिक प्रभू, श्री वासुदेवानंद सरस्वती यांच्या रूपाने भक्तांच्या उद्धारासाठी प्रगटली. दत्त जयंतीच्या निमित्ताने या कथेमागील आध्यात्मिक तत्व लक्षात घेऊन आपण सर्वजण वाटचाल करत जावं. हाच या कथेमधून दिला जाणारा संदेश सुबोध आहे. तो देणाऱ्या श्री दत्तात्रयाला माझं सादर वंदन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार.